माननीय आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांचा पुणे अभ्यास दौरा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्री वारे सर यांनी तयार केलेली आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी, जिल्हा पुणे येथील वर्ग शिक्षकांचे अध्यापन व उपक्रमाचे अनुभव कथन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण बघूया.
अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि अ, आंतरराष्ट्रीय शाळा भेट बाबरेवाडी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत आणि इथे आम्ही इयत्ता पहिलीच्या शिक्षकांशी आता बोलणार आहोत. आणि अ, या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यातील एकशे तीन केंद्रातील शिक्षक या ठिकाणी भेटीच्या उद्देशाने इथे पोहोचलेले आहेत आणि अतिशय सुंदर वातावरण, लोकसहभागातून शाळा कशी निर्मिती करता येईल याचा अतिशय आदर्श उदाहरण आपल्यासमोर दिसत आहे. आज आपण या ठिकाणी इयत्ता पहिलीला शिकवणारे आदरणीय खैरे सर आणि आदरणीय
व्हेरी गुड.
परत
थोरात मॅडम यांच्याशी थोडक्यात चर्चा करणार आहोत. ते खरं तर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांशी अ, म्हणजे त्यांचा वर्ग घेत होते आणि आम्ही त्यांचा एक दोन मिनिटाचा वेळ घेतला आहे. सर, सर्वप्रथम अ, तुम्ही काय म्हणणार तुमच्या शाळेबद्दल, थोडक्यात सांगा.
तुम्ही एवढ्या लांबून शाळेसाठी भेट द्यायला आलेत आणि आम्हाला ते खूप म्हणजे आमच्यासाठी पण आनंदाची गोष्ट आहे की आम्ही त्या लेवलपर्यंत गेलेलो आहोत की कोणीतरी येऊन आपली शाळा पाहावी.
हां हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही खूप स्वतःला सुदैवी समजतो की आम्हाला या शाळेत काम करायची संधी मिळते.
मॅडम, तुम्ही काय बोलणार?
नाही, सुंदर शाळा आहे आणि विद्यार्थ्यांचा अनुभव सुद्धा सुंदर येतो. ज्यावेळेस आम्ही शिकवतो तर रिप्लाय सुद्धा म्हणजे उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा असतो. हम्म.
अ, जरा मला जाणून घ्यायचं होतं की अ, जसं आपण संपूर्ण महाराष्ट्रात एका विशिष्ट सिलेबसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवतो आणि त्या माध्यमातून आपण विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करतो. अ, शिक्षण क्षेत्रात बाबळे शा बाबळेवाडी शाळा वाबळेवाडी शाळा हे अतिशय वेगळी आणि अतिशय चांगली आहे.
वाबळेवाडी.
त्याच्यात तुमची भूमिका काय आणि तुम्ही शिक्षण क्षेत्रात किंवा तुम्ही तुमच्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये काय बदलाव केलेले आहेत?
अं, फक्त शालेय अभ्यासक्रमात आम्ही गुंतून पडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासक्रम हा आमच्या दृष्टीने चाळीस टक्के महत्त्वाचा आहे, पण बाकीचे जे ॲक्टिव्हिटी आहेत, उदाहरणार्थ फार पहिलीपासून आम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतो.
हां हां
ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे जे अपेक्षित आहे ते ते आम्ही देतो.
हां
आता आम्ही दोघं जण शिकवायला आहे मुलांना.
असं.
आम्ही सुरुवातीला हा वर्ग एकत्रच ठेवतो, कॉमन जे घटक असतात ते घेतो.
हां.
पण ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे आणि जे विद्यार्थी अगदी ॲडव्हान्स असतात त्यांना काही वर्गात अं, हे अगदी किरकोळ चालले असं वाटतंय, तर त्या विद्यार्थ्यांना आम्ही सेपरेट घेतो मग आणि त्यांच्यावर जास्त प्रयोग केले जातात, जेणेकरून आमच्याकडे जे अप्रगत वगैरे आहेत ही मुलं राहत नाहीत.
हं. बरं. असं असं हां. अच्छा अच्छा. हो हो. हां हां. असं.
आणि इतर ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही मुलांची म्हणजे तुम्हाला जशी वाटते तशी प्रगती आपण करून घेत असतो.
अच्छा, नाही चालेल. मॅडम, याच्यात तुम्ही काही भर घालणार?
जे मंथनची परीक्षा किंवा अभिरूप अशा स्पर्धा परीक्षेसाठी बेस जो तयार केला जातो त्या शाळेमध्ये, तो खरंच उल्लेखनीय आहे.
हां बरं.
आणि शिक्षक पण त्यासाठी खूप झगडत असतात की आमचं मूल जे आहे ते फक्त अभ्यासक्रमापुरतं मर्यादित न राहता त्याचं जास्त गुणवत्ता वाढली पाहिजे.
हां हां हां.
शिवाय त्याचबरोबर इतर गोष्टी जे उपक्रम आहेत त्या उपक्रमामधून सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये खूप अभूतपूर्ण असे म्हणजे बदल घडून येतात.
अ, मुळातच जेव्हा आपण विद्यार्थ्यांना शिकवतो तेव्हा आपला मुख्य मुद्दा हा अध्ययन निष्पत्ती असतो, बरोबर? तर यावर तुम्ही काय वेगळे अ, प्रकल्प राबवत आहात, थोडक्यात सांगा.
मुलांचे क्रिटिकल थिंकिंग जे असते ती वाढवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात.
हां
जसं आता सांगितलं मॅडमनी, स्पर्धा परीक्षा असेल, प्रश्नमंजुषा असतील, सामान्य ज्ञान असेल, आम्ही पेपर लावतो, मुलांना तो आवर्जून वाचायला सांगतो आणि क्रीडा स्पर्धा असतात, त्यामध्ये सुद्धा अगदी शंभर टक्के यश कशी शाळा मिळवेल म्हणजे त्या बाबतीत सुद्धा आम्ही मागे नाही.
हां हां. असं. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
फक्त गुणवत्ता हा एक विषय नाही, जगात काय चाललंय आणि पुढे भविष्यात काय गरज आहे ती ओळखून मुलांना त्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं.
हां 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 हां. राईट. हम्म.
प्रोग्रॅमिंग, कोडिंग वगैरे ह्या ज्या हा त्या ज्या गोष्टी आहेत, आताच्या काळात संगणक येत नसलेला माणूस निरक्षर समजला जाणार.
साहजिकच आहे. हां हां. राईट राईट.
तर ह्या काही गोष्टींचा विचार करून मुलांना भविष्यवेधी शिक्षणासाठी जास्त हे केलं जातं, तयार केलं जातं थोडक्यात.
बरोबर. हां. महाराष्ट्रातल्या एका टोकातून आलेले गडचिरोलीचे शिक्षक, जिथे छत्तीसगड आणि तेलंगणाची बॉर्डर आहे, अशा एका टोकातून आम्ही या ठिकाणी आलो आहे. तुम्ही तुमच्या शब्दात शिक्षकांना काय संदेश देणार आहात, गडचिरोली जिल्ह्यातील शिक्षकांना?
फक्त मुलांना जर आपल्या स्वतःच्या मुलांप्रमाणे जर तुम्ही हे केलं तर मला नाही वाटत एकही मूल मागे राहील म्हणून.
हां.
म्हणजे आमच्या शाळेत तीच पद्धत आहे की अगदी तळमळीने शिकवलं जातं.
हम्म.
शेवटच्या मुलाला जोपर्यंत सगळं समजत नाही तोपर्यंत ते प्रयत्न केले जातात आणि माझा प्रत्येक विद्यार्थी पुढं कसा जाईल याकडे आवर्जून लक्ष दिलं जातं.
हां
म्हणजे थोडक्यात प्रेम, आपुलकी आणि त्याबरोबर भविष्यवेधी शिक्षणाचा विचार या सगळ्यांचा संगम घेऊन आम्ही काम करत असतो.
हां हां
आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं वेळेचं भान आम्ही ठेवत नाही, मुलं पण नाही आणि शिक्षक पण नाही.
हां
अगदी घरात त्यांना सुद्धा माहिती आहे की हा गेला कधी आणि येईल कधी याची गॅरंटी नसते.
हां हां.
म्हणजे एवढं सगळं तन मन धन अर्पण थोडक्यात इथल्या सगळा शिक्षक स्टाफ काम करत असतो. त्याच्यामुळे थोडंसं शाळेचं म्हणजे जी आलेख आहे तो उंचावत राहतो.
असं म्हटलं जाते की बूंद बूंद से सागर बनता है. प्रत्येक शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येक घटकाने जर आपला जर शंभर टक्के एफर्ट लावला तर प्रत्येक विद्यार्थी हा घडू शकतो, प्रत्येक शाळा हे बाबळेवाडी होऊ शकते आणि प्रत्येक गुरुजी हा वारे गुरुजी होऊ शकते. हे तेवढं सत्य आहे. आणि मी हार्दिक अभिनंदन करतो आदरणीय खैरे सर आणि आदरणीय थोरात मॅडम यांच्या,
हा, सगळ्यात महत्त्वाचं वारे सर, म्हणजे
हां अर्थातच आदरणीय वारे सर यांचं सुद्धा. सर बोला.
त्यांचं शब्दांच्या पलीकडं त्यांचं वर्णन आपण करू शकत नाही. तुम्ही म्हणजे माझी एक विनंती आहे, जसं तुम्ही आता शाळा पाहिली तर गुरुजींना भेटा. गुरुजी एक चालतं बोलतं व्यास म्हणजे विद्यापीठच आहे. गुरुजींना भेटल्यानंतर म्हणजे याच्या फार फार मोठी प्रेरणा मिळेल तुम्हाला. आणि जर संधी मिळाली तर गुरुजींना तिकडं तुमच्या इकडं आमंत्रित करा, जेणेकरून त्यांचे जे हे सगळे उपक्रम आहेत, त्यांच्या डोक्यात ज्या कल्पना आहेत त्या सुद्धा तुम्हाला बघता येतील.
नक्की नक्की. हां हां हां
आणि कसा विचार केला पाहिजे तो माणूस आपला तुम्ही.
हां अर्थातच अ, तुमचं ऐकल्यानंतर आम्हालाही सुद्धा वारे गुरुजी यांच्याशी भेटण्याची तेवढीच उत्सुकता आहे. आणि आपले फार फार धन्यवाद सर, आपण एवढा वेळ दिला. धन्यवाद Thorat madam. Thank you sir.